पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथून जवळच असलेल्या भोकरी गावातील ग्रामस्थ व महिलांना ग्रामपंचायतीचा नाकर्तेपणा व ढिसाळ कारभारामुळे मागील सतत 2 वर्षापासून ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. विशेष बाब म्हणजे भोकरी गावांसाठी आजपर्यंत सार्वे धरणावरून 68 लाख, नंतर बिलथी गावाजवळील बहुळा धरणावरून पाणी पुरवठा योजनेसाठी 1 कोटी 35 लाख, दुसऱ्या स्वतंत्र विहिरीसाठी 8 लाख व आता नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी 2 कोटी 81 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. मात्र या योजना मंजूर झाल्यानंतर त्या त्या कालावधीत ग्रामपंचायतीवर कार्यरत असलेले सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ठेकेदार व या पाणी पुरवठा योजना राबवताना या कामावर देखरेखीसाठी नियुक्त असलेले कनिष्ठ अभियंता, अभियंता व जबाबदार वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याने भोकरी गावासाठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे, असे मत सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केलंय. कारण 3 पाणी पुरवठा योजनापैकी एक योजना बहुळा धरणावरून कार्यान्वित करण्यात आली असून या धरणात मुबलक पाणी आहे. मात्र ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून रहिवाशांना अशुद्ध पाणी प्यावं लागत असल्याने त्यांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. तसेच भोकरी गावात सगळीकडे घाणीचं साम्राज्य पसरले असून मुस्लिम बांधवांच्या धर्मस्थळाजवळ उकिरडा पडला असून भोकरी रेल्वे फाटक व संपूर्ण भोकरी गावात घाणीचं साम्राज्य पसरले असून पावसाच्या पाण्यामुळे दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाले असून डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. येत्या 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करून भोकरी गावात स्वच्छता मोहीम न राबवल्यास ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे.